आता मी गणपती मंडळांची यादी सिक्वेन्स मध्ये वाचणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचंय, कुठेच कन्फ्युजन राहणार नाही. सर्व
याच्यातनं पण त्यांचं नाव वगळण्यात येईल, जेणेकरून इतर मंडळांना जे नियमाचं पालन करतात, जे शिस्तीचं पालन करतात त्यांना संधी मिळेल. त्यामुळे आजच्या आज ज्या मंडळांनी अर्ज केले नसतील, ऑनलाईन अर्ज भरले नसतील, त्यांनी आजच्या आज ते ऑनलाईन अर्ज भरायचे, कारण हे
नंबर 3 हनुमान गणेश मंडळ, नंबर 4 राणा गणेश मंडळ, नंबर 5 वंदे मातरम गणेश मंडळ.
पडतात त्याची सर्वजण आतुरतेने वाट बघतात. आज सर्व गणपती मंडळ शिवाजीनगर असेल, खामगाव शहर असेल, आज सर्व गणेश मंडळ इथं हजर आहे अशी मी अपेक्षा करतो. तसंच
आपल्या सर्वांना माहिती आहे की 6 तारखेला गणपती विसर्जन आहे आणि त्या अनुषंगाने आज खामगाव सिटी पोलीस स्टेशनमध्ये लकी ड्रॉ पद्धतीने गणपती मंडळाची मिरवणुकीमधील क्रमांकाची यादी काढण्यात आली. त्याच्यामध्ये खामगाव शहरातले 17 गणेश मंडळ तसेच शिवाजीनगरमधले 12 गणेश मंडळ अशी यांची लकी ड्रॉची आम्ही यादी काढलेली आहे. ती यादी फरशीवर जे फरशी चौक आहे तिथे फ्लेक्सोद्वारे ती प्रसारित करण्यात येईल. तसंच या मिरवणुकीमध्ये आपले शहरातले जे 4 मानाचे गणपती आहेत, लाकडी गणपती, तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ तसेच राणा गणेश मंडळ, या सर्वांनंतर बाकीची जी काही यादी आहे ती यादीनुसार क्रमांकानुसार ते मिरवणुकीमध्ये सहभागी होते. आमचं पोलीस प्रशासनातर्फे सर्व गणेश मंडळांना असंच आवाहन राहील की आपल्या सर्व गणेश मंडळ भाविकांना आपण सूचना द्यायच्या आहेत की कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही किंवा विलंब होणार नाही, मिरवणूक रेंगाळत राहणार नाही, याची आपल्या सर्वांनी दक्षता घ्यायची आहे एकमेकांसोबत सांगोप्याने आणि तसंच पोलीस प्रशासनाच्या मदतीने सहकार्याने आपल्याला ही मिरवणूक जी गणेश विसर्जन मिरवणूक आहे ती शांततेत आपल्याला पार पाडायची आहे.
सर, अनेकांनी अर्ज दाखल केलेले नाही पोलीस स्टेशनला अजून, त्यांना काय आवाहन करणार, सूचना काय देणार?
धन्यवाद. काही कारणास्तव काही गणेश मंडळांनी जे ऑनलाईन अर्ज होते त्या अद्याप पावती त्यांनी दाखल केलेले नाही आहेत. तर मी सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की आपण जे काही ऑनलाईन अर्ज असेल ते तात्काळ ऑनलाईन आपल्या साईटवर जाऊन भरायचे आहेत, जेणेकरून त्याची नोंद पोलीस स्टेशनमध्ये राहील आणि प्रशासनाकडे त्या गणेश मंडळाची नोंद राहील. तसंच जर ऑनलाईनमध्ये काही अडचण होत असेल तर त्या सर्व भाविकांनी किंवा गणेश मंडळांनी जे काही अर्ज आहेत ते पोलीस स्टेशनला येऊन फिजिकल कॉपी जरी दिली तरी ते आम्ही नंतर ऑनलाईन भरून घेऊ. धन्यवाद.